3 महिन्यात राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार? खरंच नवीन नेतृत्व महाराष्ट्रामध्ये उदयाला येणार? सध्याचं विद्यमान सरकार परत आमदार काही फोडणार? दिल्लीमध्ये वाऱ्या का वाढल्यात राज्यातल्या 2 नंबरच्या नेत्याच्या? महाराष्ट्रात त्यांची गोची केली जाते का? महाराष्ट्रात कुणी मोठा भ्रष्टाचार केलाय का? महाराष्ट्रात कुठला मोठा स्कॅम त्या ठिकाणी पुढे येणार आहे का? का आली एका नेत्याला इन्कम टॅक्सची नोटीस? का राज्यामध्ये अस्वस्थ वातावरण आहे? का महाराष्ट्रातला एक बडा नेता मुंबईला जायचं सोडून, थांबायचं सोडून दिल्लीला जाऊन दिल्लीमध्ये अधिवेशन सुरू असताना गुप्त मीटिंग सुरू आहेत? केंद्राच्या मनात काय चाललंय? महाराष्ट्रात कुठला नेता बदलला जाणार आहे? ज्यांच्यामुळे सत्ता मिळाली त्यांना सत्तेपासून बाहेर लोटण्याचा कोण प्रयत्न करतंय? उद्धव ठाकरेंबद्दल आता कुणी चकार वाईट शब्द बोलत नाही. ठाकरेंच्या विरोधातले सगळे विरोधातले स्टेटमेंट का बंद झाले? तिसरा उपमुख्यमंत्री जो होणार आहे तो खरंच 20 आमदार घेऊन बाहेर पडणार आहे का? किती लोकांना त्या ठिकाणी आपल्या आकड्यामध्ये गळाला लावणार आहेत हा संशोधनाचा विषय. महाराष्ट्रामध्ये हे टोकाचं सोडाचं राजकारण कोण करू पाहतंय? महाराष्ट्राला नवीन राजकीय गणित बदललेली असतील, सत्तेमध्ये वेगळीच लोक असतील आणि पदावर तिसरीच लोक बसणार आहेत अशी कुजबूज महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आणि असं बोललं जातंय महाराष्ट्रामध्ये एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री आहेत, कदाचित तिसरा उपमुख्यमंत्री कोण होणार आहे किंवा उपमुख्यमंत्री एका व्यक्तीचं जाऊन दुसराच व्यक्ती त्या पदावर बसणार आहे अशी सुद्धा कुजबूज सुरू आहे. हे खरं आहे की खोटं आहे? वेळ आल्यावर आपल्याला या गोष्टी आपल्या नजरेसमोर कानावर पडणारच आहेत. परंतु मित्रांनो, आपण चर्चा करूया. सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा.
राज्यामध्ये सन्माननीय Devendra Fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली भाजप, शिंदे आणि पवारांचं सरकार आहे. शिंदे कसे आले भाजप सोबत महाराष्ट्राला माहिती आहे. अजित पवार कसे आले भाजप सोबत महाराष्ट्राला माहिती आहे. भाजपनं, केंद्रानं आणि स्वतः देवाभाऊंनी दोन्ही पक्षांच्या विरोधात कुठल्या पद्धतीची व्यूहरचना रचून कसे आमदार मूळ पक्षातून बाहेर पाडून सत्ता स्थापन केली, कमी अधिक प्रमाणात संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. परंतु दुसऱ्याचे आमदार पळवून, दुसऱ्याचे पक्ष फोडून राजकारण होऊ शकतं का? सध्या उत्तर मिळतंय हो, कारण महाराष्ट्रात ते केलं गेलं. भाजप सत्तेशिवाय राहू शकत नाही. प्रधानमंत्री महोदय असतील, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, मुख्यमंत्री महोदय असेल, त्यांचं मंत्रिमंडळ असेल, सत्तेत येण्यासाठी त्यांनी लोकांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं झुलवत ठेवलं, अपेक्षेवर त्या ठिकाणी बांधून ठेवलं, सगळ्यात महत्वाचं भावनिक राजकारण केलं आणि सत्तेवर बसले. पण जी लोक त्यांच्यासोबत सत्तेमध्ये सहभागी झाली ते पक्ष फोडून बसले, मग ते शिंदे असतील किंवा पवार असतील. महाराष्ट्रात अशी कुजबूज आहे की सत्ताधारी पक्षाच्या काही मंत्र्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात मोठ्या मोठ्या प्रोजेक्टमध्ये मोठे मोठे आकडे हाताशी धरलेले आहेत, म्हणून चुकीची त्या ठिकाणी माहिती दिल्लीपर्यंत जी गेलेली आहे, अर्थात ज्यांच्या वतीनं हे सगळं गोंधळ झालेला आहे ते म्हणतात खोटी माहिती गेली, परंतु तसं नाही. जर विद्यमान सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप जर झाले तर सरकारला हे जड जाणार आहे, म्हणून कदाचित सध्या राज्य सरकारमध्ये संभ्रमावस्था आहे. तुम्ही काही माध्यमांवर काही बातम्या पाहत असाल, मी सुद्धा बरीच माहिती सर्च केली आणि मला निदर्शनास आलं किंवा कानावर पडलं. सूत्र असे सांगतात की महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री सोडून उपमुख्यमंत्र्यांमध्ये काहीतरी फेरबदल होणार आहे. आणि जशी शिवसेना फुटली आणि शिंदे साहेब बाहेर निघाले, तसे शिंदे साहेबांकडून विद्यमान सरकार कुणाला तरी बाहेर काढतंय, कोकणातल्या बड्या नेत्याला, आणि त्यांच्यासोबत 20 आमदार त्या ठिकाणी बाहेर काढून कदाचित तिसरा उपमुख्यमंत्री महाराष्ट्राला दिला जाऊ शकतो. त्याच वेळेस एका उपमुख्यमंत्र्याचं पद सुद्धा जाऊ शकतं. हे खरंय? महाराष्ट्रात हे होऊ शकतं अशी कुजबूज आहे. काही जण म्हणतात खरंय, काही जण म्हणतात खोटं आहे. माझा याच्यावर विश्वास यासाठी आहे, जर ते पक्ष फोडून हे सरकार स्थापन होऊ शकत असेल तर आताच्या सोबत आलेला पक्ष फोडून सुद्धा नवीन सरकार स्थापन होऊ शकतं की.
आता ह्याची कुजबूज कुठे आहे? ह्याची जास्त कुजबूज मुंबई आणि कोकण परिसरामध्ये आहे. ठाण्याच्या नेत्याला जर समजा एकटं पाडण्याचा प्रयत्न केला, इन्कम टॅक्सने अचानक नोटीस कशी काय दिली शिंदे साहेबांच्या मुलाला? का Eknath Shinde साहेब मुंबईमध्ये जायचं सोडून दिल्लीला जाऊन त्या ठिकाणी शाह साहेबांची भेट घेत आहेत? काहीतरी राजकारणामध्ये सुरू आहे, अंतर्गत शीत युद्ध सुरू आहे. चेहऱ्याने काही दाखवत नसले तरी आतून मात्र कुरघोडीचं राजकारण सुरू आहे असावं असं मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये किंवा इतर ठिकाणी कुजबूज सुरू आहे, चर्चा सुरू आहे. तुम्हाला असं वाटतं की जी काही शिंदे गटाची जी काही आमदार आज शिंदे साहेबांसोबत आहेत त्याच्यातले काही 10-20 आमदार बाहेर पडू शकतात? त्याचं कारण सुद्धा असं आहे की मंत्री म्हणून शिरसाट साहेबांवर झालेला आरोप, त्यांचे झालेले व्यवहार, सेव्हिंग खात्यावरून झालेले ट्रान्झॅक्शन, करंट अकाउंट वापरायचं सोडून आणि मग कंपनीच्या वगैरे नावावर किंवा इतर वाचाळवीर मंत्र्यांच्या माध्यमातून सरकारची होणारी बदनामी, भ्रष्टाचार याचे जर आरोप झाले तर अजून किती सरकारला सहन करावं लागतं. अशा सगळ्या द्वंद्व युद्धामध्ये अर्थात शाब्दिक शीत युद्धामध्ये सरकारची गोची होऊ नये म्हणून 126 तर आहेतच, ते 36 पर्यंत गेले, 10-20 जर सोबत घेतले तर बरोबर 46-56 पर्यंत जातील आणि मग बहुमताचा आकडा सरकार सहज पूर्ण करू शकेल तेवढं बहुमत आहे. परंतु हा नकोय, याला सोबत घेऊ म्हणून काहीतरी राजकारण शिजतंय अशी सुद्धा कुजबूज आहे. असं काही महाराष्ट्राला कळतंय का, वाटतंय का? समजा महाराष्ट्रामध्ये अशी कल्पना करा, ते खरं असेल नसेल माहित नाही, भविष्यात सगळं राजकारण करेल आणि हे सगळं 2-3 महिन्यामध्ये संपूर्ण चित्र महाराष्ट्राचं समोर येईल. जसं उद्धव ठाकरेंकडून कोण बाहेर पडेल असं कधीच उद्धव ठाकरेंना स्वप्नात वाटलं नसेल, तरी सुद्धा शिंदे साहेब 40 आमदार घेऊन अस्वस्थ आहेत म्हणाले आणि सरकारमध्ये अजित पवार जमू देत नाहीत, आम्हाला निधी देत नाहीत अशी चर्चा झाली आणि बाहेर पडले आणि ते गुवाहाटीला गेले. आता अशी चर्चा शिंदे साहेबांकडे जर समजा झाली तर कोण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार घेऊ शकतं, बाहेर पडू शकतं? मग मुंबईत किंवा कोकणातला कोण मातब्बर नेता आहे?
मग ते सावंत साहेब असतील किंवा अजून कुठला नेता असेल, ते खरं होईल का? अजून कुठला नेता समजा त्या पक्षासोबत तसं करेल, मग दादांसोबत सुद्धा त्यांच्या पक्षात सुद्धा कोण त्यांच्या विरोधात जाऊ शकतं का? किंवा भाजपमध्ये तशी काही परिस्थिती आहे का? कारण भाजपच्या बऱ्याच ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपदावर बसवलं नाही, परंतु नवीन लोकांना संधी दिली, परंतु त्यांच्यावर ज्या आरोपाच्या फैरी झाडल्या जात आहेत, आरोप होत आहेत, मनी लॉन्ड्रिंगचे असतील किंवा इतर सगळ्या गोष्टीचे, या सगळ्या गोंधळात सुद्धा काहीतरी तथ्य आहे की नाही? बरं, हे सगळं खरं असेल किंवा खोटं असेल, तुम्ही ते मान्य करा किंवा न करा, परंतु काहीतरी गडबड आहे. राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे अमित शहा साहेबांना वारंवार का भेटतायत? काहीतरी तिथं शिजतंय, घडतंय, पण ते चेहऱ्यावरून दाखवलं जात नाही. शेवटी राजकारण आहे ते. काही जण म्हणतात राजकारण फार घाणेरडं असतं आणि काही जण म्हणतात चांगल्या माणसाने राजकारणात आलं पाहिजे. आता इथं कुठल्या सूत्रात कुठलं राजकारण बसवायचं? मग अस्वस्थता म्हणजे काय? सगळी चर्चा जरी आपण गृहीत धरली नाही, खोटं होईल, मी म्हणतोय ते खरं नसेल असं गृहीत धरलं, मग अस्वस्थ कोण आहे? का प्रत्येक जण प्रत्येकाच्या संशयाच्या नजरेने पाहतं? या सगळ्याचं मूळ कारण मंत्रालय. मित्रांनो, राज्याच्या प्रमुखाकडं अर्थात मुख्यमंत्र्यांकडं राज्याची सगळी सूत्र असतात. आपल्या मंत्रिमंडळामध्ये कोण असलं पाहिजे, कुणाला कुठली खाती द्यायची, त्या त्या नेत्यांसोबत त्यांनी सहयोगी पक्षाच्या चर्चा करून त्यांनी मंत्रिपद वाटले. आणि आता जसं आज क्रीडा मंत्र्याला राज्य म्हणजे कृषी मंत्री दिलं आणि कृषी मंत्र्याला क्रीडा मंत्री दिलं, हे पक्षांतर्गत अंतर्गत जरी बदल असला तरी पहिल्या माणसाला बदनाम सरकारला केलं म्हणून त्याला काढून दुसऱ्याकडे ते पद दिलं जातं. अशा पद्धतीनं शेवटी तो माणूस मंत्रिपदावरच आहे, कुठलं का पद असेल ना. तसं हे जेवढे काही महाराष्ट्रामध्ये मंत्री आहेत, मुख्यमंत्री सोडून, लक्ष द्या, मी गंभीर मुद्द्याला हात घालतोय, फक्त त्याच्या अगोदर विनंती एवढीच आहे, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा आणि जोडले जा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मुख्यमंत्र्याच्या अखत्यारीत सगळे मंत्री येतात आणि मंत्र्यांनी काय कारभार करावा, कसा कारभार करावा याचं अंकुश मुख्यमंत्र्याचं असतं. मित्रांनो, तुम्हाला मी जबाबदारीनं सांगतो, सध्याच्या मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये राज्याची सूत्र आहेतच, पण सगळ्या मंत्र्यांची सूत्र सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. अस्वस्थता ती कशाला म्हणायची?
मंत्र्याला कुठले अधिकार आहे सांगा? बदलीचे अधिकार आहेत? काही योजना एखादी माध्यमांसमोर किंवा महाराष्ट्रासमोर येऊन सांगण्याची मुभा आहे? कुठल्या मंत्र्याला स्वतःच्या खात्याचा 100% पूर्ण निर्णय घेण्याचे अधिकार आहेत? नथिंग. अहो, सरकारच्या सगळ्या मंत्र्यांना जे पीए दिले जातात प्रशासनाचे, ठरवण्याचा अधिकार कुणाला आहे? त्या मंत्र्याला आहे का की मला हाच माणूस पाहिजे म्हणून? नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय ठरवतात तेव्हा त्यांना मिळतं. अजून बऱ्याच मंत्र्यांना, सत्ताधारी मंत्र्यांना पीए नाहीये. वैयक्तिक त्यांचे खाजगी मी चर्चा करत नाही, खाजगी ते 1760 ठेवतील, सरकारी शासकीय तुम्ही माहिती घ्या, 10-12 जण अजून तसेच आहेत बिगर पीएचे. याचा अर्थ असा आहे, कुठल्या मंत्र्याला कुठला माणूस पाहिजे आणि त्या माणसाचं सगळं व्यसन म्हणा थोडक्यात शेतकरी भाषेमध्ये, म्हणजे त्याची व्यसन मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे. थोडी जरी गडबड दिसली मुख्यमंत्री लगेच कासरा ओढू शकतात, आवळू शकतात, लक्षात ठेवा. मग मंत्र्यांना अधिकार नसतील तर कामं कशी करणार ते त्या पदावर? तर आता कुठलाच मंत्री म्हणू शकत नाही की आम्हाला निधी नाही किंवा आम्हाला एकदम खुलं स्वातंत्र्य, अजिबात नाही. त्याची कारण आहेत, त्याची कारण आहेत मुख्यमंत्र्याच्या हातात असलेली सगळी सूत्र आणि याची अस्वस्थता आहे म्हणून दिल्लीला जाऊन आम्हाला मोकळं सोडा, आमच्या मंत्र्याला मोकळं सोडा, आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्हाला पैसे द्या, फंडिंग करा आणि आम्हाला कामं करू द्या, महाराष्ट्राची सेवा करू द्या. परंतु महाराष्ट्राची सेवा करत असताना भ्रष्टाचाराचा मेवा पावलो पावली कुठलाही सत्ताधारी असू द्या तो खातच असतो, म्हणून त्याच्यावर अंकुश ठेवला जातोय का? साहेब, ते पंतांचं राजकारण आहे, शिस्तबद्ध, बरोबर रेखीव आणि केंद्राशी निगडीतच त्यांच्या आशीर्वादाने सगळे व्यवस्थित घडलं पाहिजे, तुम्ही तुमचं डोकं लावायला नाही पाहिजे, अशा पद्धतीनं राजकारण महाराष्ट्राचं सुरू आहे, म्हणून अस्वस्थता आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशाच पद्धतीचं राजकारण महाराष्ट्रात सध्या घडतंय म्हणून उपमुख्यमंत्र्यांसहित सगळे मंत्री अस्वस्थ आहेत, फक्त आणि फक्त बोलू शकत नाही. आणि कुणाला काय अधिकार आहेत आणि त्यांच्या अधिकाराचा ते किती 100% वापर करू शकता. तुम्ही जर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कधी मंत्रालयात गेला तर फक्त माहिती घ्या, सगळं उत्तर तुम्हाला सहज मिळेल, तुमच्या डोळ्याने सुद्धा पाहाल. नामधारी सगळे, कामदार दुसरे, अशी परिस्थिती.
म्हणून गल्लीत गोंधळ आहे भरपूर, पण दिल्लीत मुजरा आहे, हे लक्षात ठेवा. काय कारण आहे मला नाही माहिती, आपण शोधावं. आणि तुम्हाला जर कारण सापडलं, मी जे बोलतोय ते खरं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी सगळ्या नेत्याला, सरकारला आणि त्यांच्या मंत्र्याला सुद्धा काम करा किंवा न करा, माझ्या वतीनं तर मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.